नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण काल जो लाईव्ह झालेला आहे सोयाबीन कीडविषयी माहिती आणि त्याचं मार्गदर्शन, त्याच्यावरती काही प्रश्नोत्तर काल सरांनी घेतले होते, पण राहिलेल्या प्रश्नांची जबाबदारी, उत्तरांची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. प्रश्नांची प्रश्न असे आहेत. नमस्कार सर, मुंगामध्ये क्यूफॉप्स सुपर तणनाशक फवारले तर चालेल का? काही हरकत नाही आहे. एका एकराच्या डोसमध्ये सव्वा एकर रान तयार करायचे. सर, सोयाबीन पूर्व तणनाशक मारले पण गवत फार निघाले, तणनाशक मारू शकतो का? उगवण पश्चात तणनाशकाचा इथे वापर करू शकता, पण आम्ही दुबार तुम्हाला सांगत नाही. पण शाखेत, ओडिशी, परशूट ही तणनाशकं तुम्ही वीस ते बावीस दिवसाचं पीक झालं तेव्हा मारू शकता. एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. तणनाशकाच्या अगोदर कीटकनाशकाची फवारणी केलेली आहे, आणखीन किती दिवसांनी कीटकनाशकाची फवारणी करावी लागेल? तुम्ही याच्यात पिकाचा कुठेही उल्लेख केलेला नाही आहे. कुठल्याही पिकावरती तणनाशक आपलं कीटकनाशकाची फवारणी करताना आठ ते दहा दिवस किंवा दहा ते बारा दिवस असं अंतर दोघांमध्ये ठेवायला पाहिजे, किंवा किडीचा प्रादुर्भाव बघून तुम्ही फवारणी करायला पाहिजे. सर, क कपाशी लागवड केली आहे, बी उगवण्याआधी राऊंडअप आणि सोयाबीनचे तणनाशक एकत्रित करून उगवले क करून उगवलेले तण कमी करण्यासाठी मारले होते, पण बी उगवल्यानंतर झाडाच्या दोन पानाच्या वर वाढ होत नाही, काय करावे? याच्यामध्ये तुमची मोठी चूक झालेली आहे. राऊंडअपमध्ये सोयाबीनचं तणनाशक मारले कपाशीमध्ये, ते मारायला नको होतं. आता याच्याकरता एकच काम करायला पाहिजे, तुम्ही ड्रेंचिंग करायला पाहिजे. त्याच्यामध्ये रायझर अधिक N P K boost D X अधिक एकोणावीस एकोणावीस आणि रियांस असं जर ड्रेंचिंग केलं तर कपाशीच्या मुळा फुटतील आणि कपाशीची वाढ चांगली होईल. अमोनियम सल्फेट कसा व किती वापरावा? अमोनियम सल्फेट युरियाच्या ऐवजी आपण अमोनियम सल्फेट वापरू शकतो. अमोनियम सल्फेट वापरताना डोजेसमध्ये फरक बसत नाही, फक्त अमोनियम सल्फेटमधला जो नत्र आहे तो हळूवार मिळतो आणि तो पिकासाठी सुरक्षित असतो. टॉपअप फवारले तर चालेल का? निश्चित फवारा, काही हरकत नाही आहे. सोयाबीन पेरून पंचवीस दिवस झाले आहे, तूर आणि सोयाबीनमध्ये कोणते तणनाशक मारावे? शाखेत मारायचं आहे तुम्हाला याच्यामध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही तूर असल्यामुळे एका एकराचं सव्वा एकरामध्ये मारायला पाहिजे. तणनाशक फवारणीसाठी जमिनीत ओलावा किती पाहिजे? सोयाबीन किती? तणनाशक फवारताना जमिनीमध्ये ओलावा असणं खूप गरजेचं आहे. ओलावा एवढा पाहिजे की नमी म्हणतात त्याला, असंही काही नाही की पाय फसले पाहिजे म्हणून. आणि सोयाबीन हे कमीत कमी वीस ते बावीस दिवसाच्या पुढचं पाहिजे. कापसाला पंचवीस दिवस झाले, शेणखत बारीक करून द्यावी का? अधिक युरिया एकरी एक बॅग देऊ का? जर शेणखत जर पूर्णपणे कुजलेलं असेल तर तुम्ही युरियासोबत शेणखत देऊ शकता. सोबत रायझरजी द एकरी दहा किलो टाका, तुम्हाला खूप त्याचे रिझल्ट चांगले मिळतील. तुरीच्या लागवडीनंतर आम्ही खाडे भरले, त्याला चार ते पाच दिवसच झालेले आहेत. सुरुवातीच्या झाडाला पंधरा ते वीस दिवस झाले आहेत. शाखेत मारण्याकरिता वरील परिस्थिती आहे. शाखेत मारले तर मागच्या झाडाला इजा होईल का? निश्चितच होईल. मागच्या झाडं तुमचे जळू शकतात, त्याच्यामुळे तुम्ही शाखेत न मारलेलं बरं. दोन्ही पीक एकत्र येऊ द्या, तोपर्यंत जर मधात जर वाही चालत असेल तर वाही चालून तणाचा बंदोबस्त करून घ्या. अमोनी फवारलेले रिझल्ट चांगले आहेत. तणासाठी हावरस येत आहे. अशा वेळी तणाचा प्रादुर्भाव अधिक वाटल्यास कोणते तणनाशक कधी व किती प्रमाणात वापर? आपण जर अमोनी मारलं असेल तर एक महिन्यापर्यंत आपल्याला कुठलेही तणनाशक मारायची गरज पडत नाही. एक महिन्याच्या नंतर पिकं एवढी चांगली होतात, त्याच्यामध्ये आपल्या वाह्या वगैरे चालतात आणि मधातल्या वाह्या जर केल्या तर पुढचं दुसरं तणनाशक मारण्याची गरज नाही. मारायचंच झालं तर तुम्ही उगवण पश्चात तणनाशक मारू शकता, पण आम्ही सांगितल्याप्रमाणे न मारलेलं बरं. एन पी के बूस्ट आणि ट्रायकोडर्मा एकत्र केले फेकले तर चालेल का? निश्चित द्या, काही हरकत नाही. सोयाबीन चोवीस जूनला पावसावर पेरून उगवली असून जास्त पाऊस नसल्याने गवत काहीच उगवले नाही, पण आता तणनाशक फवारू की नको? गवत होईपर्यंत वाट पाहिली तर सोयाबीन तीस दिवस होऊन रिप्रोडक्शन स्टेजला चालू होते. तेवीस जूनला गवत उगलेलं नसेल तर उगवण पश्चात तणनाशक तुम्ही याच्यामध्ये मारायला तुम्हाला वेळ आहे. वीस ते बावीस दिवसाचं झालं तेव्हा मारा, काही प्रॉब्लेम येणार नाही. आपण सांगताय की खत पेरून द्यावे, पण साहेब खत पुढे फेकले आणि लगेच डवरणी केली तर चालेल, काय हरकत नाही. सर एन पी के हाय तीन ते चार महिने एक्सपायरी झाल्यानंतर किती पर्सेंट काम करतात अवश्य कळवा. एन पी के हाय जर तीन ते चार महिने जर एक्सपायर झालेलं तुम्हाला मिळत असेल व्यवस्थित भावात तर तुम्ही वापरायला काही हरकत नाही आहे. पर्सेंटेजमध्ये कमी झालं तर तसं जैविकमध्ये सांगता येत नाही, पण ते काम चांगलं करून जाईल. रेज एकतीस सात दोन पंच पंचवीसला एक्सपायर होणे होणार आहे, फवारून म्हटलं फवारून घ्या, काही हरकत नाही. मी चोवीस सहा पंचवीसला कापूस पेरणी केली, पेरणीसोबत एकरी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस दिले. आता दुसरा डोस कधी व कोणत्या खताचा द्यावा?
तुम्हाला दुसरा खताचा डोस तेरा सहाला चोवीस सहाला पेरलेला आहे, एक महिन्यानंतर तुम्हाला त्याला युरियाचा डोस द्यायचा आणि सोबत N P K boost D X हे द्या, कापूस तुमचा व्यवस्थित राहील. सोयाबीनची पेरणी तेरा जूनला केली, ओडिशी तणनाशक फवारले, तण कमी झाले पण सोयाबीनची पाने अळीनी टोचल्यासारखी. सोयाबीनला तुम्हाला आता जी फवारणी घ्यायची आहे ती रेज किंवा रावडी अधिक पांडा सुपर याची फवारणी घ्या, जेणेकरून अळीचा त्रास कमी होईल, चक्री भुंगा आणि खोडकिड्याचा त्राससुद्धा कमी होऊ शकतो. तुरीचे शेंडे किती दिवसांनी खुडावे? तुरीचे शेंड्यामध्ये असं आहे, वीस ते पंचवीस दिवसानंतर पहिली खुडणी, पन्नास ते साठ दिवसानंतर दुसरी आणि त्याच्यानंतर पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसांनी तिसरी खुडणी करा. कापूस लावला जमन का पावसावर लावा? प्रश्न समजलेला नाही आहे. तुमचा कापूस आता लावला असेल आणि आता पाऊस चालू आहे तरी काही हरकत नाही आहे. तुरीला खत देत आहे, त्या खतामध्ये riser, Trichoboost D X, N P K boost D X करून टा करून टाकले तर चालेल का? निश्चित एकत्र करून टाका, चांगले रिझल्ट देते. कापूस फवारणीसाठी औषध आणले, रियांश अधिक रिफ्रेश, आपले दुकानदार एकोणीसशे रियांश अधिक रिफ्रेश आणलेलं एकोणीसशे एकोणीस सांगायचं एकच गरज आहे की थोडीशी झाडांमध्ये ताकद निर्माण होते, ताकद निर्माण झाली की पिकं चांगली उभारून येतात, म्हणून आपण एकोणीस एकोणीस सांगतोय. सोयाबीन पेरताना खत देणं झालं नाही, आता पर आतापर्यंत दिलं नाही, आता तणनाशक मारले आहे, आता खत कधी द्यायचे व कोणते व किती वेळा द्यायचे? तुम्हाला जर आता खत द्यायचं असेल तर एक चौदा पस्तीस चौदा त्याच्यासोबत N P K boost D X द्या तुम्ही, तुमचं सोयाबीन निश्चितच चांगल्या रीतीने येऊ शकते. सल्फा बूस्ट युरियामध्ये मिक्स करता येईल का? निश्चित करता येईल. सल्फा बूस्ट म्हणजे डब्ल्यू डी जी सल्फर पाण्यात विरघळणारं, हे तुम्ही खताला पिकाला दिलंच गेलं पाहिजे. ट्रायकोबूस्ट डी एक्स पाचशे ग्रॅम उसाला किती लिटर पाण्यात ठिबक, दोनशे लिटर पाण्यामध्ये पाचशे ग्रॅम ट्रायकोबूस्ट डी एक्स तुम्ही उसाला सोडू शकता. आता पोंगा वाढतोय, खाली उघडून पाहिले तर खाली मक्का मक्यामध्ये पोकर मक्यामध्ये पोंगे अळी आलेली आहे मोठ्या प्रमाणात. याकरता आपण विटारा प्लस या औषधाचा पोंग्यात पडेल असा सायंकाळच्या वेळेस फवारा घ्या, ती अळीचा नायनाट होईल. मूंग पिकाला कोणते खत द्यावे किंवा जीवाणू खत कोणते द्यावे? जीवाणू खतामध्ये N P K boost D X एकरी अर्धा किलो द्या. तसं मुगाला नत्राची गरज नसते, बारा बत्तीस सोळा जरी वापरलं तर चालेल, चौदा पस्तीस चौदा वापरलं तरी चालेल. पहिल्या फवारणीसाठी रिहान्स अधिक रिफ्रेश अधिक एकोणीस एकोणावीस आणि सोबत सुखई दहा मिनिट देऊ का सर? मागच्या वर्षीचं सुखई शिल्लक, काय हरकत नाही, तुम्ही द्या, काय हरकत नाही. सोयाबीन पेरणी केली त्या दिवसापासून दिवस चेक उगवून दिवस प्रश्न समजला नाही हा काय तर. कापूस लागवड सहा जूनची आहे, फवारणी कधी करावी? काही रोग नाही. कापूस लागवड सहा जूनची आहे. आता सहा जून म्हणजे तुमचा कापूस आज जवळपास एक महिन्याचा झालेला आहे. पहिली फवारणी जर तुम्हाला घ्यायची असेल तर रियांस वीस मिली अधिक रिफ्रेश अधिक एकोणावीस एकोणावीस याचं तुम्हाला फवारणी घ्यायला काही हरकत नाही. कापूस लाल पडत आहे आणि मरत आहे. कापूस लाल पडत आहे याच्यासाठी सरळ सरळ Riser N P K boost D X अधिक एकोणावीस एकोणावीस याचं तुम्ही ड्रेंचिंग करा, कापूस तुमचा चांगला राहील. सोयाबीन पेरणी केली त्या दिवसापासून दिवस धरायचे की उगवण? उगवण झाल्यापासूनचे दिवस पकडायचे. पेरणी झाली, आता पेरणी कोणाची आठ दिवसात निघते, कोणाची दहा दिवसात निघते, असं नाही. उगवण झाल्यापासून वीस ते बावीस दिवसात आपण जे काही कामं सांगतो ते करायला पाहिजे. कापूस लागवड सहा जूनची फवारणी कधी? शिवराज ते सांगितलंय मी आता तुम्हाला. सूक्ष्म अन्नद्रव्य फवारणी केली तर ते आपल्या पिकाचे कमतरता किती दिवस भागू शकते? कापूस पिकाला कधी द्या? सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी ही आपल्याला दीड महिन्यातून एकदा करणं गरजेची आहे आणि पीक जेव्हा वाढीला लागतं तेव्हा सूक्ष्म अन्नद्रव्य हे कमी पडतात, त्यावेळेस जर दिल्या गेली तर पिकाला मिळून पीक ही स्वतःच्या जे फूल पाती कैरी किंवा शेंगा धरल्या असतील त्याला देतं. कपाशी तीस दिवसाची आहे, थोड्या प्रमाणात तुडतुडे दिसत आहे आणि काही ठिकाणी कपाशीची अर्धी पाने काळसर पडून करपलेली आहेत. फवारणी सांगा, कुठलंच तणनाशकाची फवारणी केली नाही. सरळ सरळ आहे. रियांस वीस मिली अधिक रिफ्रेश चाळीस मिली अधिक परीस एकोणावीस एकोणावीसची फवारणी घ्या, त्याच्यामध्ये तुडतुडे कमी होईल आणि काळसर पानं जे पडलेले आहे ती ती काळसर पानं पडण्याचे कारण एकच आहे की एखाद्या वेळेस कुठलं तरी औषध मारलं गेलं असेल तेव्हा तिथे जर उन्हाचा चटका बसला असेल तर ते होऊ शकतं. ऊस कोणाचा फवारा तणनाशक सर फवारा काय झाला आहे? काही प्रश्न समजला नाही. नॅनो डी ए पीची फवारणी केल्यास खरंच फायदा होतो का सर? फायदा असेल तर नॅनो डी ए पी फवारणी कोणत्या अवस्थेत करावी? नॅनो डी ए पी हे फवारणी करताच आहे, खालून देण्यात येत नाही. नॅनो डी ए पी जर वापरायचं असेल तर झाडाच्या फुटव्याच्या वेळेस, फांद्या करण्याच्या वेळेस तुम्ही नॅनो डी ए पीचा वापर केला पाहिजे. सोयाबीन दोनदा लावले तरीसुद्धा पतले पद्यावर काय, सोयाबीन पातळ जरी झालं, फांद्या करणारा असेल पंच्याण्णव झिरो तीन किंवा त्र्याण्णव झिरो पाच किंवा पंच्याण्णव साठ असेल तर बाकीच्या सोयाबीनला फांद्या चांगल्या येतील, त्यामुळे ते काय त्याची अवघड नाही.
आणि फवारणी करताना फुटवा काढायचा असेल तर टॉपअप अधिक बारा एकसष्ट झिरोची तुम्ही त्यावर फवारणी करा. सर, लाल तूर जागी जागी मरत आहे, त्याच्याकरता ट्रायकोबूस्ट डी एक्स अधिक एकोणावीस एकोणावीस अधिक रायझर याचं तुम्ही आळवणी करा, ते होऊन जाईल. सोयाबीनचे भाव आतापासून सांगायची सांगू शकत नाही, त्यामुळे काही सोयाबीनचे भाव न विचारलेले बरे. आम्ही बूस्टर सोयाबीन लावली पण आम्हाला माग दिली. तुमचं सांगण्याचे नियोजन खूप चांगले, धन्यवाद. बूस्टरचा खोकोचे पानं छोटे आहे, प्लांट सुटसुटीत दिसते, झाकल्यासारखे वाटते नाही, वाटतं नाही का अन्नद्रव्य? जर तुम्ही खतं दिले नसतील तर N P K boost D X कुठल्याही खताबरोबर तुम्ही मिक्स करून टाका, सोबत रायझर द्या, तुमचं प्लांट किंवा खेत पूर्णपणे झाकल्यासारखं दिसेल. <coughs> मी पहिल्या ड्रेंचिंगसाठी इफको एन पी के एक लिटर, महाबीज ट्रायकोडर्मा एक किलो, वनिता ॲग्रोचे डिफर्ट म्हणजे ह्युमिक काळा दोन एक एकरासाठी मी ऑनलाईन वापरलेले आहे. मी तुमची औषधं ड्रेंचिंग केले, बघू कोणाचा, तुम्ही निश्चित बघा दोनपैकी कोणाचा रिझल्ट चांगला येतो ते आम्हाला कळवा. आमच्या अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सोळा अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी या नंबरला सांगा, त्याच्यातून निवडून येईल. शेतकऱ्यासाठी खूप मोलाचं मार्गदर्शन आहे, धन्यवाद. आम्ही शेतकऱ्यांना त्याचं चांगलं मा पिकं चांगली यावीत, त्याचं चांगलं पीक यावं यासाठीच आम्ही मार्गदर्शन देतो आहे. तणनाशकासोबत कीटकनाशक फवारणी केली तर चालते का? फक्त तणनाशकासोबत तुम्हाला आम्ही सोयाबीनलाच फवारणीचं नियोजन देतो आहे, बाकी याच्यात नाही. बूस्टरच्या उत्पादनाचे औषधाचे खूप चांगले रिझल्ट आहेत, धन्यवाद. तणनाशकामध्ये मी रेज हे कीटकनाशक मारले, आता कोणते कीटकनाशक मारायचे कृपया माहिती द्यावी. रेज कीटकनाशक जर तुम्ही मारलं असेल तर तुम्ही सोयाबीनमध्ये आता जे तुम्हाला दुसरा फवारणी घ्यायची आहे ती दुसऱ्या फवारणीमध्ये रेज किंवा रावडी अधिक एकोणावीस एकोणावीस आणि फुटवा काढायचा असेल तर बारा एकसष्ट झिरो अधिक टॉपअप घ्या, फुटवा चांगला मिळेल तुम्हाला त्याच्यामध्ये. बूस्टर सत्याहत्तर सत्याहत्तर वाण टोकट पद्धतीने लावले, पाखरांनी खाल्ल्यामुळे थोडे पातळ झाले, काय हरकत नाही, उद्या पातळ व्यवस्थित येऊन जाईल ते. अळी आल्यामुळे रावडी वीस मिलीचा फवारा दिला, दहा जूनची पेरणी आहे, काय हरकत नाही आहे. सोयाबीन पेरणीला एकवीस दिवस झाले आहे, खत एस एस पी फक्त पन्नास किलो पडले आहे, आता काय टाकावे? N P K boost D X एकरी अर्धा किलो टाका, सोयाबीन चांगलं पिकेल. सोयाबीन पिवळी पडत आहे, झिंक ई डी टी अधिक फेरस ई डी टी आणि रेज फवारले तर चालेल का? अळीचं थोडं जर तुम्ही याच्यामध्ये झिंक ई डी टी आणि फेरस ई डी टी सोबत रेज जर फवारले तर अळीचाही बंदोबस्त होईल आणि खोड अळी आणि चक्रीभुंगा हा सुद्धा बंदोबस्तात येईल. बेडवर टोकन यंत्राने सोयाबीन लावले आहे. सोयाबीन एकवीस बावीस दिवसाचे आहे. डवऱ्यामागे सरत्याने वीस वीस झिरो तेरा दिले तर चालेल का? निश्चित पेरा, चांगलं राहील, डवऱ्याने पेरून टाका. माझे सोयाबीन एक सत्तावीस दिवसाचे झाले आहे, हरणाने खाल्ले आहे. पेर पेर कर करत करावी की उपाय करावा? जर हरणाने जर जास्तच खाल्लं असेल तर सरळ सरळ ते काढून टाकायचं आणि दुसरी पेरणी लगेच करून घ्यायची आणि हरणाचा बंदोबस्त करा. मी बूस्टर कपाशीचे वीस पाकिटं व सतत लावले, इतर वाणापेक्षा सध्या तरी सरस वाटत आहे. धन्यवाद. पांढरी माशीसाठी किती दिवसाला फवारणी करावी? पांढऱ्या माशीसाठी ओढाची एक्स्ट्रा सगळ्यात चांगलं औषध आहे. त्याची एकदा फवारणी केल्यानंतर जर तुम्हाला प्रादुर्भाव वाटला तर एक पंधरा दिवसांनी परत दुसरी फवारणी करा, मग तुम्हाला शेवटपर्यंत फवारणी करण्याची गरज भासणार नाही. खूप छान मार्गदर्शन दिले आहे, धन्यवाद. हुमणी अळी तुम्ही जे सांगितलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे की हुमणी अळी आत्ताच आहे. यावर्षी हुमणी अळीचा प्रादुर्भाव हा लवकर होईल हा तुम्हाला मेमध्ये सरांनी सांगितलेला होता. आता हुमणी अळी ज्या कंडिशनला याला तुम्हाला पांडा सुपर एकरी दीड लिटर अधिक रियान चारशे मिली जर तुम्ही आळवणी जिथे हुमणी अळी दिसते त्याच्या मागे पुढे दहा दहा फूट आणि नंतर पूर्ण शेताला करा. आणि सायंकाळची जर तुम्ही हुमणी अळीचा बंदोबस्त केला तर तुम्हाला हुमणी अळी ड्रेंचिंग केलं तर हुमणी अळी चांगली कंट्रोलमध्ये मिळू शकते. फवारणीनंतर N P K boost D एक्सची आळवणी केली तर चालते का? निश्चित करा, चांगलं उत्पन्न येईल, पीक चांगलं राहील. कपाशीचे खाडे भरले आहेत, खाडे भरलेली रोपे आठ दिवसाची आहेत, तर N P K D X अधिक रायझर आळवणी करण्यासाठी प्रमाण सांगा. प्रमाण सारखंच आहे. N P K boost D X तुम्हाला पाचशे ग्रॅम एकरी, रायझर एक लिटर आणि एकोणीस एकोणावीस तीन किलो याची आळवणी प्रति एकर करा. आळवणी ही झाडाच्या जास्तीत जास्त छोटी झाडं आहेत तर दोन बोटं बाजूला, जास्त लांब करू नका. पिकात किती दिवसांनी तणनाशक वापरावे लागते? सोयाबीन व कापूस पिकात तणनाशक जर उगवण पश्चात वापरायचे असेल तर पीक हे वीस ते बावीस दिवसाचं झालं पाहिजे, तण कोवळं पाहिजे. तणनाशक फवारताना किती दिवसांनी एन पी के तणनाशक फवारणीनंतर तुम्ही जर उगवण पश्चात मारलं असेल तर सात ते आठ दिवसानंतर म्हणजे तण मारायला लागल्यानंतर तुम्ही N P K boost D X हे काम करा, काही प्रॉब्लेम नाही येणार. सोयाबीनमध्ये तण सहा ते सात इंचाचे झाले, तणनाशकाने मरेल का? सहा ते सात इंचाचं तणनाशकाने कमी होईल प्रमाण, मोठं जर तण झालं असेल त्याला होणार नाही, पण जे ना लहान तण आहे ते निश्चितच मरेल.
तुम तुरीला कोणते खत द्यावे पेरणीसोबत? डी ए पी दिलेत आहे. डी ए पी जर दिलं असेल तर तुरीला नसतं, तुम्ही परत रायझर अधिक N P K boost D X हे द्या, तूर चांगली राहील. जुने शॉकअप आहेत, फुटले फुटलेले चालते का? चालते, काही हरकत नाही, फक्त चांगलं बंद केलेलं असलं पाहिजे आणि एक्सपायर झालेलं नको. कपाशीमध्ये तणनाशक फवारणी करताना N P K D R D कपाशीमध्ये तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर आठ ते दहा दिवसांनी N P K boost D X अधिक एकोणावीस एकोणावीस अधिक रायझर याची तुम्ही आळवणी करू शकता. कोथिंबीरमध्ये तणनाशक नंतर मारू शकता का? माहे कोथिंबीरमध्ये कुठल्याच प्रकारचं तणनाशक तुम्ही मारू शकत नाही. किती दिवसात तण मरेल स्प्रे केल्यावर? हिटवीट हिटवीट जर तुम्ही मारलं उगवण पश्चात तर तुम्हाला पाच ते सहा दिवसामध्ये तण मार मेलेली आढळतात. रेससोबत काय फवार, तुम्हाला कशामध्ये मारायचं आहे हा प्रश्न आहे. रेससोबत तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता, संजोगामध्ये टॉपअप घेऊ शकता. यापैकी कुठलेही म्हणजे एक तण एक बुरशीनाशक घ्यायचं आणि टॉपअप घ्यायचं आणि त्याची फवारणी करायची. सर, आश्रय सोयाबीन पाच इंचावर लागवड केली आहे, सोयाबीनची कटर मशीनने शेंडे खुडणी केली तर फायदा होईल का? बिलकुल नाही. सोयाबीनला कधीही खुडणी करू नका, ती खुडणी तुम्ही तुरीला कटरने करा. हुमणी अळी अळ्या कोणत्या कंटेंटनी मरतात? हुमणी अळी जर मारायची असेल, जर खूप बारीक असेल तर जैविकमध्ये बिवेरिया प्लस मेटारायझम, आणि जर वाढलेली असेल, बोटा एवढी झाली असेल, करंगळी एवढी जाड झाली असेल तर तुम्हाला पांडा सुपर अधिक रियांस, पांडा सुपरमध्ये क्लोरोपायरिफॉस अधिक सायपरमेथ्रिन आहे आणि रियांसमध्ये थायमेथॉक्झोम आहे. स्ट्रॉंग आर्म मारले, सोयाबीन पिवळी आहे, पिवळी असेल तर रिफ्रेश अधिक soya N P K boost आणि एकोणीस एकोणीस याची फवारणी द्या, सोयाबीन तुमचं हिरवं होईल. गोल हर्बिसाईड कपाशीत मारले तर चालेल का? नाही. आपले औषध उत्पादकतेवर लोकांचा विश्वास बसत आहे, मी सांगतो बरोबर आहे की चूक आहे? तुम्ही सांगता ते बरोबर आहे, तुमचा विश्वास आहे, धन्यवाद. सोयाबीनची कमी वाढ आहे, एकोणीस एकोणीस ऐवजी अठ्ठा अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो फवारणी केली तर चालेल का? निश्चित करा, काय हरकत नाही. पोटॅश कमी आहे, याच्यामध्ये तुम्ही बिग बी घेऊ शकता. धन्यवाद, नमस्कार.